आज आपण आहे ना मोदक करणार आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. त्याच्यासाठी आहे ना मी दीड वाटी तांदूळ हा भिजत घातला आहे. हा आहे ना बासमती तुकडा आहे, तर हा मी तीन चार तास पाण्यात भिजत घातला. आता मी ते बारीक मिक्सरवर वाटून घेणार आहे तांदूळ. आता तुम्ही ना बघू शकताय चांगलं ना गंधासारखं वाटून घेतलं आहे. आता हे आपण ना दीड वाटी आपण तांदूळ घेतले होते बासमती तुकडा, आणि मग आपण त्याच्यामध्ये दीड वाटीच आपण जी वाटी आपण मापाला घेतलेली त्याच वाटीने दीड पेला आपण पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ह्याच्यात ना मी आता चवीपुरतं मीठ टाकते आणि ह्याच्यातच ना मी तूप टाकते एक चमचा. आणि आता मी हे मिश्रण आहे ना गॅसवर ठेवायच्या आधी चांगलं ढवळून घेते. आता आपण ना गॅस मंद करून सतत ढवळत राहायचं आहे. आणि हे ना मिक्सरला छान असं गंधासारखं वाटून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ते गाळून पण घेऊ शकता. असं हे हळूहळू आहे ना हे एक एकत्र होतं. आता हे आपण चांगलं ढवळून घेऊया. थोडंसं तूप टाकलं आहे मी. आता हे ना एकत्र झालं. आता हे थोडंसं आपण आहे ना झाकून पाच दहा मिनटं याला ना वाफ देऊया. आता मी आहे ना ओलं खोबरं किसून घेतलं आहे आणि गूळ घेतलं आहे. आता मी वेलची आणि जायफळ टाकून ना याचं मी सारण बनवून घेते. आता हे ना दहा मिनिटानंतर आपलं पीठ असं छान मळलं जातं आहे, चिकटत पण नाही आहे आणि मस्त असं ह्याला मळून मळून एकदम असं लोण्यासारखं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता याची ना छान पारी अशी ना वळली जाते. ते आपण आता पातळ पारी करून घेऊया. आता बघू शकताय तुम्ही अशी मस्त पारी आपण करून घेऊया, पातळ अशी. असं एका हाताने एका बोटाने असं दाबत जायचं आणि पुढे पुढे सरकवत जायचं. आता आपण ना तुपाचा गोड घेतलाय आणि थोडा असं आपल्याला त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. इतकं छान पीठ होतं ना की ना असं हे होत नाही, फुट फुट तुटत नाही वरनं आणि खूप छान असं मोदक आहे ना वळले जात आहेत. असं दाबत खालीपर्यंत जायचं.
आता आपण अशा कळ्या केलेल्या, त्याच्यामध्ये आपण आहे ना हे सारण मगाशी मी तुम्हाला दाखवलं ते थोडंसं तुपावर मी भाजून घेतलं आहे आणि हे आपण ह्याच्यामध्ये आता भरून घेऊया. भरपूरसं सारण त्याच्यातनं भरून घ्यायचं, म्हणजे मोदक खाताना छान लागतात. आणि हे असं आपण दाबून घ्यायचं वरून हळूहळू. अशा पद्धतीने ना आपला मोदक तयार झाला आहे. आता मी ना एक चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये ना मी हळदीची पानं घातली आहेत, त्याचा एक सुवास वेगळाच असतो. आता मी असेच मी मोदक आता सर्व करून घेते. असे आपले ना कळीदार मोदक तयार केले. आता आपण हे ना वाफून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफ द्यावी लागेल त्याला. आणि ह्याच्यामध्ये ना मी ही छोटीशी सारण राहिलं ते छोटीशी करंजी पण केली. तुम्हाला ना हळदीची पानं भेटली ना तर तुम्ही अवश्य घ्या, कारण हळदीच्या पानाचा जो सुवास आहे ना तो आपल्याला केशरी त्याच्यासाठी वापरावा लागत नाही, एवढा छान त्याचा सुवास येतो ना. तर तुम्ही हळदीची पानं भेटली तर नक्की वापरून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी रेसिपी वाटली ती. आता आपण ह्याला चांगली स्टीम देऊन घेऊया. पंधरा ते वीस मिनिटांनी आपण बघूया छान आपले मोदक शिजलेले असणार. असे आपले कळीदार मोदक तयार झालेत. बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.